या की.
या या. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे का हिंद केसरी कासेगावच्या मैदानात. या मैदानात अमित बाडळे, आदी गाडगे, कळंबी आणि कळंबीचा शंभू या आपल्यासोबत आहेत. तर आज या कळंबी शंभूने एक नंबरचा मानकरी केला आहे. गतवर्षी पण ह्याच शंभूने एक नंबरचा मानकरी केलेला. शंभू आणि 8181 रायफल होती. तर आज यांची एक जुनी गाडी पळाली, जाकीर पठाण यांचा चिमण्या आणि शंभू या गाडीनं आज एक नंबर केला आहे. सेमीच्या तुर्तास आधी जेव्हा गट सेमी पास झाला तेव्हा आम्ही आलेलो, एक आमची थोडीशी संवाद झाला. तर शेठ म्हणाले मला पैलवान की जर आमची गाडी मधनं लागली तर आम्ही आज एक नंबर करू. तर शेठ काय सांगाल, हा कॉन्फिडन्स तुम्हाला शंभूवर कसा?
आपल्या बैला विश्वास असल्यामुळे सगळं काही बरोबर होत असते.
हां.
आणि गाडी मधनं लागण्यापेक्षा शिमीला गाडी जास्त पळाली होती.
हां.
त्यामुळे काही गटकडनंच काढलेला.
हां.
शिमीला पळाल्यामुळं आपण अंदाज बांधला होता की आपण आज एक करणार.
एक करणार. आणि मित्रांनो, मला एक आवर्जून सांगायचं आहे की जेव्हापासून बैलगाडी शर्यत चालू झाल्यात म्हणजे बंदीनंतर ह्या दावणीच्या नावावर एक विक्रम आहे. जसं की पहिल्यांदाच थारचं मैदान लागलेलं, त्या मैदानचा पण शंभू मानकर आहे. परत 1 BHK flat निघालेला, त्या फ्लॅटचा पण एक नंबरचा मानकर आहे. एकाच दिवशी दावणीची सगळी बैलं गुलालात, हा पण यांच्या नावावर विक्रम आहे. आणि आज सांगली जिल्ह्यात कासेगावमध्ये पहिल्यांदाच हिंद केसरी मैदान झालं. या हिंद केसरी मैदानात आज शंभूनं एक नंबर केला आहे. जेव्हा जेव्हा या हिंद केसरी मैदानाचा इतिहास लिहिला जाईल त्या मैदानात शंभूचं नाव पहिल्यांदा येईल. या इतिहासाबद्दल काय सांगाल शंभून?
शंभूचं नाव येतंय, पण हे हिंदकेसरीचा पहिला किताब मिळाला कासेगावचा, तर आम्हाला शंभूचं नाव निघालच, यात काही हे नाही, दुमत नाही, पण भरपूर आनंद आहे शंभूचं नाव निघालं.
हां. आज जर पुसेगाव नंतर बघितलं तर आपल्याला एक शंभूला कुठंतरी अपयशाला सामना करायला लागत होता. त्याची जी कसर होती त्यानं काजळच्या मैदानात भरपूर केली, पण आज हिंदकेसरी होऊन त्यानं सगळ्यांना त्याचं उत्तर दिलं की शंभू शंभूच आहे. काय सांगाल त्याबद्दल?
नाही, नंदीला कुठल्या आपल्याला नावं ठेवायची नाही, पण जे काही मध्ये झालं ते कधी न व्हावं दुसऱ्यांच्या बाबतीत असं मला वाटतं की बैलाला नकार देणं ही कुठल्याच बैलाला नकार देऊ नये, की त्या बैल आज पळेल उद्या नाही पळेल, काही चार पाय आहेत, त्याचा काय विषय, कधी मूडवर असणार कधी मूडवर नसणार.
हां. हां. हां.
कुणी विरोध करू नये एखाद्या नंदीला. बरेच जणांना मी ह्या कासेगावच्या मैदानाला बैल मागितला, नाही नाही म्हणले, उत्तर नाही आलं होतं आपल्याला, म्हणून आपण चिमण्या बोलावला.
हां. हां.
आज त्यानं दाखवून दिलं की मी आहे,
त्यानं त्याचं अस्तित्व
आणि अस्तित्व गेल्या वर्षी एक नंबर करून ह्या वर्षी एक नंबर करायचं म्हणजे ही जोक नाही.
सलग दोन
हां, तेच म्हणजे एक आज असं म्हणता येईल की भरपूर लोकांनी तुम्हाला बैलासाठी नकार दिलेला की आता शंभू रिवर्स झाला आहे, पण त्यानं दाखवून दिलं की मी मालकासाठी पळतोय आणि मी मालकाचं नाव मागल्या वर्षीही ठेवलेलं आणि या वर्षी पण त्यानं ठेवलं आहे. तर शंभूबद्दल काय सांगाल? त्यानं ते ईर्ष्यव बैल पळाला असं म्हटलं तरी चालेल, आज मालकासाठी पळाला आहे, तुमच्यासाठी पळाला आहे.
त्यात काय दुमत नाही, ईर्षेसाठी पळण्याला, पण त्याच्यात एवढं आहे तो पळणार पळायचं की ते मूडवर असते बैलाच्या, पण तो मालकासाठी पळायला म्हणण्यापेक्षा ह्या मित्रमंडळीसाठी पळायला मला असं वाटतं.
हां हां, म्हणजे बघा मित्रांनो, स्वतः मालक असून श्रेय स्वतःला न घेता शंभू आणि शंभूची जी सहकार्याची टीम आहे त्यांनी त्यांना सगळं श्रेय दिलं आहे. आणि अजून एक 81 81 रायफलनंतर मोठ्या मैदानाचा वस्ताद म्हणून जर कुणाला ओळखलं गेलं असेल तर हा कळंबीचा शंभू आहे. हा पण विक्रम याच्याच नावावर आहे. तर एवढा विक्रम असणारा बैल तुमच्या दावणीला आहे, ते काय काय वाटतं? एवढा विक्रम या एका बैलानं तुम्हाला बंदीनं थोडक्याच वेळात करून दिला आहे.
काय शंभूच्या चाहत्यांचं जेवढं प्रेम आहे तेवढं त्यांना आपल्या सगळ्यांच्या केलं आणि बैलाला आपल्या मोठ्या मैदानाचा मोठ्या वस्ताद रायफलनंतर पब्लिकनंच आपल्याला पदवी दिली, यात आनंद.
हां हां, त्यात आनंद आहे.
आणि सुमित शेठ माझे बंधू आहेत.
हां, या. तर शेठ काय सांगाल, आज तुम्ही हिंद केसरी म्हणजे एक नंबर ओरिजिनल हिंद केसरी झाला आहे शंभून, आज तुम्हाला हिंद केसरी केले एक नंबरचं, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, आनंद आहे, कारण की हे सगळं घडलं, कारण की ह्याच्या मागं मालक ह्याच्यापेक्षा आपण जे माग सगळं म्हणजे त्याला सांभाळणारे पोरं किंवा धरणारे सोडणारे ड्रायव्हर, हे सगळं श्रेय त्याचं आहे.
हां हां हां
आपण फक्त मालक नाव करतोय.
हां. बघा मित्रांनो, नुसतं मालक मोठा असून चालत नाही, मालकाचं मनही मोठं असावं लागतं.
मस्त.
त्याचं एक मूर्तिमंत उदाहरण शेठने आपल्याला दिलेलं आहे. त्यांनी स्वतःला श्रेय नाही, टीमचं श्रेय आहे.
हो,
कारण की बैल फक्त बैल पळून चालत नाही, त्यासाठी साज लागतो आणि महत्त्वाची असते टीम. तर मैदानात येण्यापूर्वी आज काय तुम्हाला असं वाटलेलं का, आज बाबा एक नंबर आपला होईल असं काय?
आता एक नंबर झालाय म्हणून म्हणत नाही, आमचे बांडा पैलवान आहे यांनी इथं संध्याकाळी पण मी मनात एक माझ्या वाटत होता आज काहीतरी घडत, आणि तेवढ्यात फायनल सुटायच्या आधी आमच्या दोघांचा विषय झाला.
हां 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 हां
तुम्हाला गंमत म्हणून सांगतो, सँडी यादव आले होते, पडून गेले.
हां
म्हणलं ते आले होते का बैलापाशी, म्हणले ते म्हणले नंतर येतो, एक नंबर झाल्यानंतर मुलाखत घ्यायला.
हं. <laughs>
आणि सुनील मोरेंनी
असा विषय झाला होता.
हां
तुम्हाला आता यातल्या गोष्टी सांगायच्या सोडा, पहिले खाली जायच्या आधी अजून मला मेसेज आहे, सेंड केला, एक नंबर केला गाडीचा म्हणून.
हां
एवढा कॉन्फिडन्स त्यांना सुद्धा होता, आम्हाला होताच होता, मोरेंना सुद्धा होता.
हां.
प्रेक्षकांना सुद्धा होत.
हा,
मी पण भरपूर प्रेक्षकांचे जे
अजून माझ्या माशीत तसंच आहे, एक नंबर झाला म्हणून.
सेमीला पळाल्यानंतर प्रेक्षकांना सुद्धा माहित शंभू पळाला.
जॅकी आहेत का नाही, जसं भैया वाटेगावचा भैया ड्रायव्हर, यांना मी भरपूर जणांना विचारलं की आज हे हिंदकेसरी कासेगावचा एक नंबर कोण करेल, तर सगळ्यात जास्त जे मला उत्तर आलं ते शंभू झालं की आज शंभू एक नंबर करणार, दुसऱ्या वर्षी सलग रेकॉर्ड करणार.
मेन म्हणजे आयोजक जी टीम आहे, अतुल लायगडे साहेब आहेत, त्यांच्या मागचे सर्व टीम आहेत, ते पण मला सेम जेव्हा फायनलला गाडी खाली पळायला गेली त्यावेळेस सगळे मला म्हणत होते आज एक नंबर शंभूच करणार, इथं पण ओरिजिनल हिंदकेसरी शंभूच होणार.
हां हम्म. हां.
आणि सगळ्यांच्या मनात तोच विश्वास होता, मग आशीर्वाद सगळ्यांचा शंभूवरती होता.
बघा, पब्लिकचा हे आशीर्वाद होता आणि सगळ्यांच्या मनात इच्छा होती आज शंभूनं.
मेन म्हणजे तोच महादेवाचंच नाव आहे त्याला शंभू, म्हणजे त्याला काय आशीर्वाद गरज नाही, पण एक म्हणतो ना आपण पाठिंबा.
हां. नाही. हां, म्हणजे महादेवाचं नाव आहे विथ आपण महादेवाचा नंदीच समजतो.
हा.
आणि हे आज तुमच्या घरची लक्ष्मी आहे, तर आज घरी गेल्यावर कसा आनंद जल्लोष कसा असणार आहे?
हो. जल्लोष आता आम्ही याच्या पहिले पण बरेच झाले आहेत.
हां.
ज्यावेळेस आदतला रुस्तम हिंद केसरी झाला होता तो, म्हणजे अजूनपर्यंत त्याची अशी पुढं त्यांनी एक नंबर केलाय किंवा काय, अजून त्याची घरी अशी मिरवणूक आम्ही कधीच काढलेली नाही
हां.
तसली आम्हाला हवस पण नाही आणि आम्ही ते कोणाला करत पण नाही.
अजूनपर्यंत. हा, फक्त तो
मग आज पहिल्यांदा त्याची मिरवणूक निघेल का? कारण की ओरिजिनल हिंदकेसरी म्हणून त्याचं नाव आज आलंय.
हो, नाही नाही, मिरवणूक तर काय ना, आम्ही बैलपोळ्याला वगैरे त्याची मिरवणूक करतो.
हां.
कारण काय झालंय आता आमचे चुलते वारलेले एक 4 महिने झाले, मोठे चुलते वारलेले, त्यामुळे आता वर्षभर आम्ही काय कार्यक्रम करत नाही बाकीचे, त्यामुळे ते आता पुढच्या बैलपोळ्याला काय व्हायचे ते होईल.
हां. हां. बर. पुढच्या बैल पोळ्याला. ठीक आहे, आम्ही पण त्या बैल पोळ्याला नक्की येऊ, कारण की ते जो जल्लोष असणार आहे तो आम्हाला पण घेऊ.
हो नक्की.
तर
त्यांनी कसं आदतपासून म्हणजे आमचं त्याची खरेदी मी तुम्हाला जाहीर करतो.
हां.
अण्णा रंजवे फोंडशिरसमधून, फोंडशिरस जुन्या मालकांचं नाव माळशिरस शेजारी.
हां. हां.
फक्त बैल मी 4 लाख रुपयाला घेतलेला आहे.
फक्त.
फक्त बैल 4 लाख रुपयाला घेतलेला आहे त्या वासरू असताना आदत.
हां. हां.
त्याच्यानंतर त्यांनी आपले जीवनाप्पा देडगे त्यांचा नामचा पायरा झाला रुस्तम हिंद केसरीला चंद्रहार पाटलांच्या मैदानात, ठारच्या मैदानात, तिथं पण 2 नंबर केला.
हां. हां. हां, बरोबर, थारच्या मैदानाला.
आणि त्या पण माणसांनी जीवनाप्पाचा पण एवढा विश्वास बैलावरती, आदत असून एवढं मोठं मैदान, त्या मैदानात विश्वास टाकला जीवनाप्पांनी पण, तिथं 2 नंबर केला.
हो.
त्यानंतर असे बरेच मोठे मैदान, नंतर रायफल बरोबर 1 BHK आणि रोख रकमेचे बरेच माढा केसरी, अजून बरेच, हा सांगोल्याला तिकडं जावेदबाईच्या सभे, म्हणजे असे बरेच बैलांसंग पळालेला आहे.
हां. हां, जे सांगोल्याला मैदान झालेलं. पाहिलं.
आणि असा कोणता बैल राहिला नाही पळायचा.
आता जसं की एक पुसेगाव नंतर आपला एक बॅड पॅच चालू होता शंभूचा.
हो हो,
बाकी बैल गुलालात होते पण शंभू वैयक्तिक जरा बॅड पॅचमध्ये होता.
बॅड मध्ये होता.
त्यानंतर काझड असू देत किंवा हे मैदान असू देत, शंभूनं दाखवून दिलं की माझं अस्तित्व आहे, मी कमबॅक केलाय. त्याबद्दल काय सांगाल?
हो, नाही, कमबॅक म्हणजे कसं झालं, आमच्या सर्व जे टीम आहे शंभू मागची, मेन म्हणजे सगळ्यांचा विश्वास होता की शंभू काय करू शकतो.
हां.
कारण की आता फायनलला पण गाडी सोडताना अक्को ड्रायव्हर म्हणले की हा बैल कधी पण फसवल मला, म्हणजे ते गाजाच्या गाडीवरती होती.
हां.
शेजारी.
हां.
हा, आणि ते मला ते गाजाच्या गाडीवर असताना पण म्हणले शंभू एक नंबरच करणार आहे, म्हणजे एक आत्मविश्वास.
हां, म्हणजे बघ,
म्हणजे मला सोडून सगळे जेवढे मित्रवर्ग आहे, ड्रायव्हर, समालोचक असेल किंवा आयोजक टीम असेल, सगळ्यांचा विश्वास होता आज त्याच्यावरती आणि त्यांनी तो विश्वास साध्य केलं त्यांनी.
विश्वासाला पात्र आहे. ठीक आहे शेठ, जास्त पण वेळ तुमचा घेत नाही, कारण की फायनल झाला आहे, बैल पण दमून आला आहे, तुम्हाला पण भरपूर लांब जायचं आहे. तुम्ही दिलेल्या वेळेबद्दल मी तुमचा nad maharashtra या चॅनलतर्फे मी तुमचा आभारी आहे. आणि तुम्ही ओरिजिनल हिंदकेसरी झाला म्हणून nad maharashtraच्या चॅनलकडून किंवा जी फॅन फॉलोअर्स आहेत शंभूच्या फॅन फॉलोअर्सकडून तुम्हाला व तुमच्या टीमला हार्दिक हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन आहे. आणि मी ही मुलाखत आपली इथंच थांबवतो. धन्यवाद. जरा तसं थांबा, तसं थांबा,
तुझे कुठं आहे?
जरा पुढे जरा मोबाईल.